महिलांचे आरोग्य, ढोल ताशा लेझिम पथकातील कलाकारांना प्रोत्साहन देऊन ती कला जपण्यासाठी युवा पिढीनं गणपती उत्सव पारंपरिक पद्धतीनं करणे गरजेचं असल्याचं मत पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी व्यक्त केलं. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित गणराया अवॉर्ड वितरण प्रसंगी ते बोलत होते. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीनं नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सवात विधायक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याचा गणराया अवॉर्ड वितरण सोहळा पन्हाळा येथील पन्हाळा क्लबच्या सभागृहात पार पडला. यावेळी नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सव काळात विशेष कामगिरी करणाऱ्या मंडळांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. प्रथम क्रमांक बालाजी तरुण मंडळ पन्हाळा, द्वितीय क्रमांक योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशन गोलिवडे, तृतीय क्रमांक छत्रपती फ्रेंड्स सर्कल पिंपळे तर्फे सातवे या मंडळांना गौरवण्यात आलं. सिद्धिविनायक तरुण मंडळ तिरपण, जयवीर हनुमान तरुण मंडळ नणंद्रे, जय शिवराय तरुण मंडळ उंड्री, सिद्धिविनायक तरुण मंडळ कोलोली या मंडळांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सलीम सनदी, सुरेश खोत, सीताराम डोईफोडे, वैशाली राज्यपाल, सचिन पाटील, स्पर्धा कमिटी सदस्य राजू दळवी उपस्थित होते.